समाधानकारक पर्जन्यमानामुळे राधानगरी अभयारण्यासह तालुक्यातील वनराई निळ्या जांभळ्या गर्द कारवीने फुलून गेली आहे. पिवळी गर्द काळ्या तिळाची फुले, नरक्या, ढोळ यासह असंख्य फुले फुलल्याने इंदरगंज, पडसाळी, दुर्गमानवाड, गगनबावडा येथील अद्भुत सौंदर्य पर्यटकांना आकर्षित करीत आहे. येथील जैवविविधतेचा खजिना अभ्यासकांना नेहमीच आकर्षित करतो. विविध औषधी गुणधर्म आणि डोळ्याचे पारणे फेडणारे हे निसर्ग सौंदर्य पाहणाऱ्याला स्वर्गीय आनंद मिळतो. येथील औषधी गुणधर्म असलेल्या कारवी या वनस्पतीचे आयुष्यमान अवघे 8 वर्षाचे असून ती 7 वर्षांनी फुलते. या वनस्पतीची फळे पूर्णपणे सुकायला 1 वर्ष लागते. त्यामुळेच या वनस्पतीबद्दल अभ्यासकांना नेहमीच आकर्षण आहे.
आपण जी बघतो ती नरक्या ही वनस्पती आहे. ही वनस्पती औषधी वनस्पती असून याचं महत्त्व आयुर्वेदामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. राधानगरी तालुका हा जैव विविधतेने नटलेला तालुका या ठिकाणी प्रामुख्याने ओळखला जातो. या तालुक्यामध्ये आत्ता या सीझनमध्ये सुद्धा कारवीसारखी एक प्रजाती या ठिकाणी फुललेली आहे. ही प्रजाती तुम्ही जर बघितली तर पूर्ण डोंगर हा निळसर जांभळ अशा पद्धतीने दिसतो आणि ही वनस्पती ही दर 6 वर्षानं या ठिकाणी मरण पावते, फुलून ती मरण पावते आणि परत त्याचे बी पडल्यानंतर ती वनस्पती उगवते आणि परत ती 6 वर्षाने या ठिकाणी फुलून मरण पावते.
BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.